देवेंद्र फडणवीसांविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या आरोपी योगेश सावंत आणि रोहित पवारांचा संबंध काय, असा सवाल भाजप आमदारांनी विधानसभेत उपस्थित केलाय. योगेश सावंतला सोडवण्यासाठी रोहित पवारांचा फोन आलेला होता आणि या प्रकरणात बारामतीशी संबंध असून चौकशीची मागणी केली आहे. या मागणीनंतर तालिका अध्यक्षांनी चौकशीचे आदेश दिले.
बोला बोला बोला
देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे.
बोला
अध्यक्ष महोदय, आमच्या फडणवीस साहेबांबद्दल जर कुणी असं बोलणार असेल, हा इसम कोण आहे? पोलीस स्टेशनमध्ये माहिती घेतली, याचं नाव आहे योगेश सावंत. माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्यालाही चीड येईल. याचे सगळे संबंध कुठून आहेत? याचे बारामतीहून संबंध आहेत. माहिती घेतल्यावर कळलं, तिथल्या सिनियर पी आयला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे, शरद पवारांचा
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
नातेवाईक आहे, रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या. काय संबंध आहे?
रोहित पवारांनी स्वतः सिनियर इन्स्पेक्टरला फोन केला. अध्यक्ष महोदय, काय संबंध अध्यक्ष महोदय? या जातीवाचक शब्दाला उपमुख्यमंत्र्याला संपव. आणि म्हणून आम्ही म्हटलं अध्यक्ष महोदय, मराठा समाज शांततेने आंदोलन करतो. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सुरुवातीपासून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या बाजूनेच भूमिका घेतली. ज्या वेळेला आमच्या लक्षात येत आहे की या मागे राजकीय हस्तक्षेप आहे, बोलवता धनी कोण आहे, टपा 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 सगळ्या गोष्टी बाहेर येतात. आता त्याचा ऍड्रेस सुद्धा बारामतीच्या मतदारसंघातला योगेश सावंतचा. हे काय चालू आहे अध्यक्ष महोदय?
त्या पीठासीन अधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी बसलात.
पुढे पुढे चला.
मला अध्यक्ष महोदय इथे सांगितलं पाहिजे की आपण कुणाचंही नाव घेत असताना आपल्याला नोटीस मिळाली का?
सदस्याने बसून घ्यावे.
इथे शरद पवार साहेबांचं नाव असं घेता येतं का?
दोन दोन हो, देतो देतो मी देतो मी दोन दोन मिनिट देतो दोन मिनिट बस.
सत्तावन्नची नोटीस दिली का? कुणाचंही नाव जर घ्यायचं असेल तर त्याला नोटीस देण्याची आवश्यकता आहे की नाही?
मी बसतो दोन मिनिट बस.
तुम्ही असं कसं नाव घेताय? तुम्ही घरायचं असेल आरोप तर नोटीस द्या, रितसर बोला ना. पण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एखाद्या नेत्याचं नाव असं घ्यायचं कसं घेता येईल याचा याचा खुलासा त्या ठिकाणी आपण केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, की असं नाव जात असेल तर हे कुठल्या नियमात बसतं?
मी आता विषय इथे संपवा. मी निर्णय दिले आहे, याची सखोल चौकशी करण्यासाठी मी निर्णय दिले आहेत.